सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका नोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
मित्रांनो, आज आपण माळशिरसच्या मैदानात आहोत. आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक राहुल दादा पाटील आत्ताच यांचं आगमन झालं आहे. सर्व कमिटी सुद्धा आपल्या सोबत आहे. दादा, पहिल्यांदा आपलं या मैदानावर हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल या मैदानाबद्दल?
अ, गेल्या वर्षी याच मैदानामध्ये अ, एक नंबर केला होता मथुर आणि सर्जा, अ, निंबाळकर सर असताना. एक निंबाळकर सरांची आठवण जागृत करण्यासाठी निंबाळकर सर जेव्हा होते, मला एक दिवस आधी पैरा नव्हता झाला दादा. मला एक दिवस आधी रात्री फोन केला का दादा मला पैरा नाहीये, बैल घेऊन या आपला. तेव्हा अचानक आम्ही मथुर घेऊन आलो, सरांसोबत पैरा आला अ, सर्जासोबत आणि इथे एक नंबर केलं. मग आज सर स्वर्गीयवासी झाले, आज सर नाही आहेत, पण सरांच्या आठवण जागृत जागृत करण्यासाठी अ, ग्रामस्थांच्या प्रेमापोटी या एकसष्ट फाट्याला अ, जो हिंदकेसरी मैदान आहे त्या हिंदकेसरी मैदानामध्ये आज आलो ना, खूप आनंद वाटला. जे गावकऱ्यांनी जो प्रेम दिला, जो आशीर्वाद दिला या मैदानामध्ये येऊन, त्यांच्या खूप खूप असा अ, मन भरून येतो का आज अ, नारेल फोडा दिला इथे. आणि जे जिथे साखर आहे तिथे मुंगी असतेच, तर अ, तुमच्या सगळ्यांचा प्रेम दादा असाच असू द्या. आज अ, मैदान आपला चालू होतोय आणि मैदानामध्ये जेवढे bailgada मालक असतील, चालक असतील आणि जेवढे चाहते असतील सगळ्यांनाच मी अ, शुभेच्छा देतोय. आणि जे इथले आपले आयोजक आहेत दादा, आता सगळ्यांचेच नाव नाही घेत, सगळे पूर्ण ग्रामस्थ आहेत, सगळ्या ग्रामस्थांना सुद्धा शुभेच्छा देतो. असाच वारंवारता जो आपल्या शेतकऱ्याचा खेळ आहे, जिव्हाळ्याचा खेळ आहे, आयुष्यभर पिढ्यानपिढी हा चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शुभेच्छा सर्वांना. जय श्रीराम.